नमस्कार मंडळी, राज्यात एक मोठा प्लान शिजतोय. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये वितुष्टता निर्माण करायची, त्यांच्यामध्ये वैर निर्माण करायचं असा हा प्लान असू शकतो. जरांगेंचं आंदोलन संपल्यानंतर मागच्या एक दोन दिवसांमध्ये मीडियावर ज्या बातम्या येत आहेत त्या बातम्या तुम्ही बारकाईने बघितलं तर या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे जरांगेंचं आंदोलन त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांना खलनायक ठरवण्याचे प्रयत्न होत आहेत की काय अशी शंका येते. एकनाथ शिंदे हे गावी गेले, जे जरांगे मुंबईत आले, एकनाथ शिंदे गावी गेले. एकनाथ शिंदे यांचा जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जो जी आर नेऊन जरांगे पाटील यांना दिला होता तो खोटा होता किंवा तो फसला, अशा स्वरूपाच्या बातम्या या एक दोन दिवसात सुरू झालेल्या आहेत. आणि या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांची प्रतिमा कुठेतरी मलिन करायची असं सगळं आहे. पण त्याही पेक्षा केवळ एकनाथ शिंदे यांची प्रतिमा मलिन करून राज्यामध्ये युती सरकारचे जे विरोधक आहेत, म्हणजे मग सगळे असतील, म्हणजे त्यामध्ये विरोधी पक्ष असेल, मीडिया असेल, हे जे सगळे युती सरकारचे जे विरोधक आहेत त्यांचा कुटील हेतू हा काय असू शकतो, तर फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वैर निर्माण करायचं, यांच्यामध्ये विस्तव जात नाहीये असं दाखवून द्यायचं, हे या सगळ्या प्लान मागील मूळ हेतू आहे. आणि तो आता हळूहळू पुढे यायला लागलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला का किंवा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा होता का, तर त्या गोष्टी पुढे आलेल्या नाहीयेत. एकनाथ शिंदे दरवर्षीप्रमाणे गणपतीला गावी जातात तसे ते गावी गेले, पण त्याचंही अवडंबर माजवण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की एकनाथ शिंदे यांचे काही लोक त्या आंदोलनात आहेत किंवा रसदही या आंदोलनाला एकनाथ शिंदे यांच्याकडून पुरवण्यात आलेले. हे आता हळूहळू मीडिया बोलायला लागलेला आहे आणि त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट जर कोणती पुढे आली असेल तर आता फडणवीस यांना बाजूला करून एकनाथ शिंदे यांना टार्गेट करायचं का? मग एकनाथ शिंदे यांना टार्गेट का करायचं? पहिलं कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये भांडणं लावून द्यायची, वैर निर्माण करायचं, हे त्यातलं पहिलं कारण.
दुसरं कारण असं असू शकतं मित्रांनो की एकनाथ शिंदे हे मागच्या काही वर्षांमध्ये एक मराठा नेतृत्व म्हणून पुढे आलेले आहेत. आता महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणाचा तुम्ही विचार केला तर sharadpawar यांच्यानंतर स्ट्रॉंग असं मराठा नेतृत्व कोणाकडे असू शकतं, तर अर्थातच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदी अडीच वर्ष जी घालवली, त्यानंतर उपमुख्यमंत्रीपदी ते आता आहेत. या कालखंडात त्यांनी दाखवून दिलं की महाराष्ट्रात जर स्ट्रॉंग नेतृत्व, मराठा नेतृत्व जर कोणाकडे असेल तर ते आता आपल्याकडे आलेलं आहे. आणि शरद पवारांच्या तुलनेत आपण उभे राहू शकतो मराठा नेतृत्व म्हणून, हे एकनाथ शिंदे शिंदे यांनी आपल्या कर्तृत्वाने दाखवून दिलेलं आहे. आणि अशा वेळेस हे पवारांना कसं पटेल? पवारांना आपल्या पुढे कोण जात आहे हे पटलेलंच नाहीये. devendrafadnavis हे पवारांच्या खूप पुढे गेलेले आहेत आणि पवारांना कळतंय की आता devendrafadnavis यांना रोखणं अशक्य आहे. आपण कितीही काही केलं तरी devendrafadnavis हे रोखले जाऊ शकत नाहीत. अशा वेळेस मराठा कार्ड खेळायचं तर मराठा कार्ड खेळताना पुन्हा समोर एकनाथ शिंदे यांच्या रूपाने एक स्ट्रॉंग मराठा नेतृत्व उभं राहिलेलं आहे आणि त्यामुळे तिथेही आपली डाळ शिजू शकणार नाहीत असं त्यांना वाटू शकतं. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की जो पवारांनी सांगितलं की प्रादेशिक पक्ष म्हणजे शिवसेना ही संपवायची असा पवारांचा प्लान आहे आणि तो प्लान काही लपून राहिलेला नाहीये. पण आता या परिस्थितीत जर तुम्ही बघायला गेलं तर शिवसेना ही udhavthakarey यांची राहिलेलीच नाहीये. शिवसेना udhavthakarey यांची राहिली नाहीये, शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेली आहे. पवारांनी ती खेळी खेळून झाली, udhavthakarey यांना सोबत घेतलं, त्यांना मुख्यमंत्री केलं आणि शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, पण एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि आता ते शिवसेना घेऊन स्वतंत्र आहेत. आणि त्यामुळे मेन पवारांचा जो मोटिव्ह होता की शिवसेना संपवणं, ती संपलेली नाही, ती udhavthakarey यांची सेना संपलेली आहे, पण शिवसेना ही मुळात शिंदे यांच्याकडे गेलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शिंदे जर सातत्याने पुढे जात असतील तर शिंदे हे हा मोठा धोका पवारांना वाटू शकतो. कारण मराठा नेतृत्व म्हणजे आपले मक्तेदारी हे पवारांनी आतापर्यंत गृहीत धरलेलं होतं.
इतकंच काय मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे आपली मक्तेदारी हेही त्यांनी गृहीत धरलेलं, पण फडणवीस हे त्यांना बायपास करून गेले आणि आता फडणवीसांना रोखणं शक्य नाही. मग निदान मराठा तर ते मिळायचं का, तर तेही आता मिळणं हे जवळजवळ कठीण झालेलं आहे, कारण शिंदे यांचं नेतृत्व तितक्या ताकदीने पुढे आलेलं आहे. अशा वेळेस शिंदेंना मलिन करायचं, त्यांची प्रतिमा मलिन करायची आणि युतीत भांडणं लावून द्यायची असाही एक डाव असू शकतो. आणि त्या अनुषंगाने आता या मीडियावरच्या बातम्या सुरू झाल्या आहेत का? कारण आतापर्यंत म्हणजे अगदी काल परवा जरांगेही बोलले की नाही शिंदे भला माणूस आहे, असं असतानाही शिंदे यांच्या विरोधात अचानक बातम्या सुरू झालेल्या आणि या बातम्यांमागचा धणी कोण याचा जर विचार केला तर महाराष्ट्राचं राजकारण बघावं लागतं. जे मुद्दे मी तुम्हाला अगोदर सांगितले ते मुद्दे लक्षात घेतले तर तुमच्या तुम्हाला कळेल की कोण या मग सगळ्या मागचं कोण सूत्रधार हे तुम्हाला निश्चित कळेल. अर्थात शिंदे ही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत, ते या सगळ्या प्रसंगाला अगदी धैर्याने तोंड देत आहेत आणि त्याही पेक्षा त्यांनी स्पष्ट केलं, दिल्लीला जातो मी, amitshahना भेटतो, ते आहेत. उद्या म्हणजे शिंदेंना ही माहिती आहे की उद्या जर आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकत असू तर आता घाई करण्यात काही अर्थ नाहीये आणि हे शिंदे जाणतात आणि त्यामुळे फडणवीस भाजपशी जुळवून घेणं हा त्यांचा मोटो आहे आणि तो स्पष्ट झालेला आहे. पण ज्यांना हे बघायचं नाहीये त्यांना खरं म्हणजे कट रचायचा आहे आणि तो कट अशा बातम्यांमधून हळूहळू उघडकीस येतोय. आणि या सगळ्या म्हणजे जरांगे पाटील आंदोलन याच्यामध्ये अपेक्षा काय होती तर फडणवीस मलिन होतील, मुंबईत काहीतरी मोठं घडेल, घातपात घडेल, ते सगळं झालं, ते काही झालेलं नाही, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या नाहीत. मग अशा वेळेस टार्गेट आता कोण आहेत तर उपमुख्यमंत्री eknathshinde आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.